मित्रांनो, आजची जी कहाणी आहे ती एका तरुण स्त्रीच्या आयुष्याशी निगडीत आहे, जिचं नाव आहे नेहा शेखर. नेहा उत्तर प्रदेशातील एका छोट्या गावात राहत होती. तिचं लग्न 2 वर्षापूर्वी रोहित शेखर नावाच्या तरुणासोबत झालं होतं. रोहित एका प्रायव्हेट कंपनीत पुण्यात नोकरी करत होता आणि त्याला फार कमी सुट्ट्या मिळत होत्या. त्यामुळे तो 6-6 महिन्यांनी 2 दिवसासाठीच घरी यायचा. नेहाला हे सहन होत नव्हतं. घरात सासू सासरे, त्यांचे टोमणे आणि नवऱ्याची अनुपस्थिती या सगळ्यामुळे तिचं मन तुटत चाललं होतं. एकटेपणा तिच्या आयुष्याचा भाग झाला होता. एके दिवशी नेहा बाजारात गेली असताना तिला रस्त्याच्या कडेला एक लहानसं कुत्र्याचं पिल्लू दिसलं. ते थरथरत होतं, भुकेलं होतं. नेहाने ते उचललं आणि घरी आणलं. त्याचं नाव ठेवलं शेरू. शेरू आता नेहाच्या आयुष्याचा भाग बनला. ती त्याला खाऊ घालायची, आंघोळ घालायची, त्याच्याशी बोलायची आणि आपल्या सगळ्या भावना त्याच्यासमोर मोकळ्या करायची. काळ पुढे सरकला. शेरू आता मोठा झाला होता आणि नेहाचं त्याच्यावरचं प्रेम अधिक वाढलं होतं. ती त्याला आपल्या मुलासारखं समजायची. रात्री कधीकधी तो तिच्या जवळ झोपायचा. सासूला हे सगळं पाहवत नव्हतं. ती वारंवार म्हणायची, नेहा, प्राण्यावर प्रेम कर, पण मर्यादा ओलांडू नकोस. वेडेपणा आणि प्रेम यात फरक असतो. पण नेहा हसून म्हणायची, सासूबाई, शेरू माझं लेकरू आहे. असं म्हणता म्हणता दिवस गेले. एका सकाळी नेहाला तब्येत बिघडल्यासारखं वाटलं. उलट्या, थकवा, अंगदुखी. ती घाबरली. तिला वाटलं की ती गर्भवती झाली. ती गावातील डॉक्टरकडे गेली. डॉक्टरांनी तपास करून सांगितलं, नेहा, तू ठीक आहेस, काळजी करण्याची काही गरज नाही. हे सगळं मानसिक तणावाचं लक्षण आहे. नेहा गोंधळली. ती डॉक्टरांना म्हणाली, डॉक्टर साहेब, हे कसं शक्य आहे? मी तर फक्त माझ्या शेरूसोबत असते. डॉक्टरांनी समजावलं, नेहा, तू तणावाखाली आहेस. तू एकटेपणातून बाहेर पडायला हवं. नेहा घरी आली. तिने सगळं आपल्या सासू सासऱ्यांना सांगितलं. तिची सासू हे ऐकून हादरली. ती म्हणाली, बाळा, तुला पुन्हा माणसाच्या जगात परत यायचं आहे. त्या दिवशी सासूने शेरूला घेऊन जवळच्या प्राणीसंवर्धन केंद्रात सोडून दिलं. नेहाचं मन तुटलं. ती दिवसेंदिवस रडत राहिली, पण शेवटी समजून गेली की ती एका भ्रमात जगत होती. हळूहळू ती पुन्हा स्वतःला सावरू लागली. तिचे सासरे आपल्या मुलाला म्हणजे रोहितला फोन करतात आणि म्हणतात, बाळा, पैशापेक्षा तुझ्या बायकोचा संसार महत्त्वाचा आहे. ती एकटी आहे, तिच्या जवळ ये. रोहित ते मान्य करतो. तो नोकरी सोडून गावात परत येतो. दोघे मिळून छोटासा व्यवसाय सुरू करतात. हळूहळू त्यांच्या आयुष्यात आनंद परत येतो. मित्रांनो, या कहाणीतून आपल्याला एक गोष्ट शिकायला मिळते की एकटेपणा माणसाला मानसिक आणि भावनिकदृष्ट्या तोडतो. जर आपण आपल्या प्रिय व्यक्तींना वेळ दिला नाही तर नाती तुटतात आणि माणूस आपल्या कल्पनेच्या दुनियात हरवतो. म्हणूनच आपल्या घरातील प्रत्येक सदस्याला थोडा वेळ, थोडं प्रेम आणि थोडं ऐकणं द्या. तेवढं केलं तरी अनेक दुःख आपोआप दूर होतील.
ही होती आजची कथा, एकटेपणाचा शेवट. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर आपल्या Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना जरूर शेअर करा. पुन्हा भेटूया एका नवीन सत्य घटनेवर आधारित कथेसोबत. तोपर्यंत धन्यवाद.